या थंडीमध्ये कोणाला नाही आवडणार असे गरमागरम कुरकुरीत कटलेट खायला. तर चला आपण आता recipe बघूया. recipe अगदी सोपी आहे. तुम्हाला ताजे हिरवे मटार घ्यायचे आहेत, चार ते पाच हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, आलं, लसूण, जिरे आणि धणे हे सगळं आपल्याला बारीक मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, दरदरीत वाटायचं आहे. हे बघू शकता, अशा पद्धतीने तुम्ही वाटून घ्या. वाटलेलं जे वाटण आहे ते एका बाउलमध्ये काढायचं आहे. यामध्ये भिजवलेले पोहे, बारीक चिरलेला पालक आणि मीठ घालून हे सर्व छान मिक्स करायचं आहे. बाइंडिंगसाठी इथं बेसन पिठाचा वापर केलेला आहे. एक ते दोन चमचे बाइंडिंगसाठी मी इथं बेसन पीठ वापरलेलं आहे. हे छान मिक्स करून घ्यायचं. पाण्याचा वापर न करता हे छान मिक्स करून घेतल्यानंतरनं याच्या टिक्क्या बनवायच्या आहेत. तुम्ही या टिक्क्या फ्रीजला ब बनवून ठेवू शकता किंवा डायरेक्ट तळायला घेतला तरीही चालेल. आता इथं कोटिंग करण्यासाठी मी वापरलेला आहे तांदूळाचं पीठ. आपण इथं कोणताही प्रकारचा कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा वापरलेला नाही आहे, तर राईस फ्लॉवर वापरलेला आहे आणि अशा पद्धतीने ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घेतलेला आहे. तेल गरम झालेलं आहे आणि कटलेट हे शॅलो फ्राय करायला ठेवलेले आहे. दोन्ही साईडनं छान असे कटलेट फ्राय करून घ्यायचे आणि हे बघू शकता खूप सुंदर कटलेट तयार होतात. तर सबस्क्राईब करायला विसरू नका.